2026मध्ये या राशींवर होणार धनवर्षाव. माता लक्ष्मी या राशींपुढे ठेवणार धनाचा हंडा. नमस्कार मित्रांनो, 2026मध्ये कोणत्या राशी भविष्य बदलणार, कोणावर होणार धनवर्षाव, जाणून घ्या भविष्यवाणी. कधी कधी आयुष्य इतकं शांत होतं की मनात प्रश्न उठतो, आपलं नशीब कधी बदलणार? पण लक्षात ठेवा, काळ कायम एकसारखा राहत नाही. काही क्षण असतात जे सगळं बदलून टाकतात आणि 2026 हे वर्ष तसेच एक परिवर्तनाचे वर्ष ठरणार आहे. अनेकांच्या जीवनात अशी घटना घडणार आहे जिथे दुःख, संघर्ष आणि अपयश यांच्या जागी समृद्धी, यश आणि आनंदाचा वर्षाव होईल. हे वर्ष म्हणजे नव्या सुरुवातीच्या, नव्या आशेचं आणि भाग्य जागृत होण्याचं वर्ष. तर चला पाहूयात कोणत्या राशींवर 2026मध्ये धनवर्षाव होणार आहे आणि कोणाचं भविष्य खरंच उजळणार आहे. सगळ्यात पहिली राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. यशाचा सूर्य पुन्हा उगवेल. यशाचे सूर्य पुन्हा उगवेल. गेल्या काही काळात सिंह राशीवाल्यांसाठी अनेक चढउतार पाहिले. विश्वासघात, मानसिक ताण, आर्थिक अडचणी सगळं काही सहन केलं. पण 2026 हे वर्ष तुमच्यासाठी एक नवा अध्याय लिहून ठेवणार आहे. सिंह म्हणजे आत्मविश्वास आणि हा आत्मविश्वास पुन्हा प्रज्वलित होणार आहे. एप्रिल ते जुलै दरम्यान ग्रहस्थिती तुमच्या बाजूने फिरणार आहे. करिअरमध्ये अचानक मोठा बदल, नोकरीत पदोन्नती किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. ज्या कामात हात घालाल तिथे लाखात एक असा परिणाम होईल. पैशांचा प्रवाह वाढेल, जुने थकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास परत येईल. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं कौतुक करतील आणि हाच तो क्षण असेल जेव्हा तुम्ही मनात म्हणाल, देवा, आता खरंच माझा वेळ आली आहे. दुसरी राशी आहे धनुराशी. स्वप्न साकार होण्याचं वर्ष. धनुराशीवाल्यांसाठी 2026 म्हणजे जीवनातील सर्वात परिवर्तनशील काळ. ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होतात ते आता साकार होईल. गुरु तुमच्या राशीत अत्यंत शुभ स्थितीत राहणार असल्याने करिअर, शिक्षण, प्रवास आणि आर्थिक क्षेत्रात मोठी वाढ दिसेल. यांचा प्रवास, परदेशातील संधी किंवा मोठ्या लोकांचा संपर्क या सगळ्या गोष्टी तुमचे भाग्य उघडतील. ज्यांचं मन निराशाने भरलं आहे त्यांनी हे लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात आता सूर्य उगवतोय. भावनिकदृष्ट्या सुद्धा हे वर्ष हळूहळू सगळे ठीक करेल. ज्या नात्यांमध्ये गैरसमज होते ते सावरणार आहेत. घरात लग्न, नवीन जबाबदाऱ्या किंवा बाळंतपणा यासारख्या सुखद घटनांचा आनंद मिळू शकतो. धनवर्षाव केवळ पैशातच नाही तर समाधान, आत्मशांती आणि प्रेमाच्या रूपात सुद्धा होईल. कन्या राशी, संघर्षानंतर सुवर्णयोग. तिसरी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी गेल्या काही वर्षात प्रचंड संघर्ष केला. स्वतःवरचा विश्वास होता आणि मन थकलं होतं. पण 2026मध्ये ग्रहस्थिती असा योग आणि जिथे तुम्ही पडलात तिथूनच उंच उडाल. विशेषतः मार्चनंतर शनी आणि गुरु दोघेही तुमच्या राशीसाठी शुभ फळ देणारे ठरणार आहेत. जुन्या कर्जातून मुक्ती मिळेल, अडकलेले पैसे परत येतील आणि आरोग्याच्या बाबतीतही सुधारणा जाणवेल. या काळात तुम्हाला स्वतःवर आणि परमेश्वरावर पुन्हा विश्वास ठेवायला शिकवले जाईल. व्यवसाय, करिअर किंवा शिक्षण, प्रत्येक ठिकाणी तुमचं नशीब सोबत येईल. तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. जे लोक म्हणत होते की तुझं काही होणार नाही, त्यांच्यासमोर तुमचे यश दिमाखात उभे राहील. 2026मध्ये कन्या राशीसाठी हा संदेश आहे. संघर्ष संपला, आता समाधानाचा काळ आलाय. राशी नंबर 4, मेष राशी. पुन्हा उजळणार भाग्याचा तारा. मेष राशीवाल्यांसाठी 2026 हे वर्ष म्हणजे प्रेरणा, धैर्य आणि आर्थिक वाढीचे वर्ष. गेल्या 2 वर्षात काही निर्णय चुकीचे ठरले असतील, पण आता नशिबाने पुन्हा साथ दिली आहे. विशेषतः मे ते सप्टेंबर दरम्यान अचानक धनलाभाचे योग तयार होतील. ज्यांनी नवीन व्यवसाय, इन्व्हेस्टमेंट किंवा प्रॉपर्टीची योजना आखली आहे त्यांना या काळात मोठे यश मिळेल. कौटुंबिक जीवनात समाधान वाढेल आणि लांब काळापासून थांबलेली एखादी इच्छा सुद्धा तुमची पूर्ण होईल. तुमचा आत्मविश्वास हेच तुमचे शस्त्र आहे आणि 2026मध्ये हे शस्त्र अतिशय धारदार होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीला स्पर्श कराल ती सोनं होईल. ज्या नात्यांवर शंका घेतली होती ती पुन्हा उजळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल. आता पाचवी राशी, शेवटची राशी, ती म्हणजे कुंभ राशी. आयुष्य उलथून टाकणारा काळ. कुंभ राशी म्हणजे वेगळेपण, कल्पकता आणि दूरदृष्टी. पण गेल्या काही काळात हे सगळं हरवलं होतं. 2026मध्ये मात्र शनी स्वतःच्या राशीत असल्याने तुमच्या मेहनतीचे सोनं होईल. दीर्घकाळ अडकलेली कामे पूर्ण होतील. मोठ्या लोकांशी संपर्क वाढेल आणि अचानक मोठा आर्थिक लाभही होईल. ज्यांना नेहमी वाटत होतं की आपलं काही जमत नाही, त्यांना 2026 हे सिद्ध करेल की देव उशिरा करतो पण अन्याय करत नाही. नवीन नोकरी, प्रॉपर्टी खरेदी, प्रवास किंवा सामाजिक मानसन्मान, सगळ्या क्षेत्रात तुमचं नाव झळकणार आहे. पण लक्षात ठेवा, या सगळ्याच्या मुळाशी तुमची मेहनत आणि विश्वास आहे. हे वर्ष तुम्हाला शिकवेल, यश मिळतं तेव्हा नाही, पण प्रयत्न कधीच थांबत नाही. तेव्हा या वर्षाचे सारं एकच आहे, ज्यांनी संयम ठेवला त्यांचं नशीब उजळणार आहे. कधी कधी भाग्य उशिरा येतं आणि जेव्हा येतं तेव्हा भाग्य घेऊन टाकतो. हे 2026 हे वर्ष म्हणजे त्या संयमी आत्म्यासाठी एक सुंदर उत्तर, ज्यांनी हार मानली नाही, ज्यांनी विश्वास ठेवला आणि ज्यांनी देवाच्या कृपेवर मनापासून श्रद्धा ठेवली. 2026मध्ये पैशांचा वर्षाव होईल, पण त्याहूनही मोठे वरदान म्हणजे मनशांती. जय जय स्वामी समर्थ. असे माहितीपूर्ण आलेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.